घर असो वा शेती, घाला विश्वासाचे कुंपण. राजयोग इंडस्ट्रीज देईल आपल्याला सुरक्षेचे वचन. घर, गोटा, पोल्ट्री फार्म, उद्योग आणि शेतीच्या कंपाऊंडच्या जाळीच्या निर्मितीसाठी पलूस तालुक्यातील एकमेव नाव राजयोग इंडस्ट्रीज. कंपाऊंड जाळी उत्पादक, किर्लोस्करवाडी रोड, आशीर्वाद कॉलनी समोर, पलूस. प्रोप्रायटर योगेश बबनराव जाधव. आमच्याकडे सर्व प्रकारची कंपाऊंडची कामे करून मिळतील. सर्व प्रकारचे खिळे व बायडिंग तार उपलब्ध. संपर्क 8793249002 आणि 9421170453.
आमदार vishwajeetkadam यांची जळीत लक्ष्मी बाजारला भेट, पवार कुटुंबियांना दिला धीर. पलूस येथील आमणापूर रोडवरील उदय यशवंत पवार यांच्या मालकीचे असणारे श्री लक्ष्मी बाजारला दिनांक 16 मेला पहाटे 2:30च्या दरम्यान शॉर्ट सर्किटमुळे भीषण आग लागली होती. या आगीत संपूर्ण बाजार आगीच्या भक्ष्यस्थानी पडून मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले होते. या लक्ष्मी बाजारला आज महाराष्ट्र राज्याचे माजी कृषी व सहकार राज्यमंत्री आमदार डॉक्टर vishwajeetkadam व रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष महेंद्र लाड यांनी भेट देऊन पाहणी केली. यावेळी कदम यांनी पवार कुटुंबियांना भावनिक आधार देऊन धीर दिला आणि काळजी करू नका, आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहू असे आश्वासन दिले. यावेळी पलूस सहकारी बँकेचे चेअरमन वैभवराव पुदाले, माजी गटनेते सुहास पुदाले, प्रकाश पाटील, गिरीश गोंदिल, परशुराम शिंदे, अमोल भोरे, नितीन खारकांडे, अनिल कदम, रोहित दळवी, अभिजित गोंदिल, भरत गायकवाड, अमित चव्हाण उपस्थित होते.